श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा प्रत्येक स्वामी भक्ताने एक वेळा तरी स्वामी चरित्र सारामृत या दिव्य पवित्र ग्रंथाचे पारायण केले असणारच. जेव्हा सुरुवातीला आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा मोठ्या उत्साहात स्वामी चरित्र सारामृताचे संकल्पयुक्त 21, 11, 51 किंवा 108 पारायण करत असतो. पण काही काळानंतर आपल्या व्यस्त दिनचर्येमुळे, कामामुळे, घरातील लहान मुलांमुळे किंवा शारीरिक व्याधींमुळे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत वाचणे शक्य होत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसे करता येईल ते सांगणार आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्याच्या अगोदर आणि सारामृताचं पारायण झाल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून एकदिवसीय सारामृताच्या पारायणाचे खूप चांगले अनुभव येतील. आणि जर एखादी इच्छा मनात ठेवून तुम्ही पारायण करत असाल तर स्वामींच्या कृपेने त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. हे पारायण लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळे जण करू शकतात. हे पारायण करण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असणे खूप आवश्यक आहे. हे पारायण करताना गुरुवारी करावं, कारण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे. गुरुवारी गुरुची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. भले तुम्ही आठवडाभर सेवा नाही केली तरी चालेल, पण गुरुवारी तुम्ही स्वामींची सेवा केली तर आपलं गुरुपाठबळ मजबूत होतं. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्रीपर्यंत तुम्हाला वेळ मिळेल तसं कधीही पारायण केलं तरी चालेल. तुम्हाला काही कारणास्तव घरी करणे शक्य होत नसेल तर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही 1 तास वेळ काढून हे पारायण करू शकता. त्यासाठी घरात देवघरासमोर किंवा मंदिरात बसून करावे असे काहीही नाही. आपले स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, ते चराचरात आहेत. त्यामुळे तुमची पारायण करण्यासाठी तळमळ आणि भक्तिभाव महत्त्वाचा आहे. जर तुम्ही घरात देवघरासमोर बसून पारायण करत असाल तर स्वामींना हार घाला, हिना अत्तर लावा, अष्टगंधाचा टिळा लावा आणि नैवेद्य म्हणून काहीतरी गोड किंवा एखादे फळ ठेवा. त्यानंतर तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हे पारायण करत असाल तर संकल्प करावा आणि गुरूंची सेवा म्हणून करत असाल तर सेवा झाल्यानंतर त्यांना तुमची इच्छा, अडचण सांगा. असे पण स्वामी काही न सांगता पण आपल्या भक्तांच्या मनातले सगळे काही कळते. पारायणाला सुरुवात करायच्या आधी एक माळ म्हणजेच 108 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर जागेवरून न उठता, कोणाशी न बोलता हे 1 ते 21 अध्याय पठण करावे. पठण झाल्यानंतर स्वामींना हात जोडून नमस्कार करावा, तुमची इच्छा सांगावी आणि हे पारायण करताना वाचताना माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करा, पण मी जी काही सेवा केली आहे ती मनापासून केली आहे याचा स्वीकार करा.
आणि माझी इच्छा पूर्ण करा अशी प्रार्थना करा. नंतर स्वामींची आरती करा. स्वामी भक्तांनो, नक्कीच तुम्हाला एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसे करायचे याची माहिती समजली असेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.